शिरोळ पंचायत समिती कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन, वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल करा केली मागणी. झिरो पेंडन्सीच्या नावावर जिल्हा परिषदेच्या सर्व कर्मचारी यांना मानसिक त्रास देणाऱ्या जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी चंद्रकांत वाघमारे यांचे निलंबन करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी आज शिरोळ पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांनी बेमुदत लेखणी बंद आंदोलन सुरू केलं आहे. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी वाघमारे यांनी झिरो पेंडन्सीच्या नावाखाली जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना नाहक त्रास देत आहेत. कर्मचारी दबावाखाली येत आहेत. म्हणूनच लिपिक बाळकृष्ण गुरव यांनी विषारी औषध प्राशन करून नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचा सोमवारी औषध उपचार दरम्यान मृत्यू झाला. या घटनेचे तीव्र पडसाद जिल्ह्यात उमटत आहेत. आज शिरोळ पंचायत समिती कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी अशा प्रकारचे अन्याय जिल्ह्यात सहन करून घेतले जाणार नाहीत, विधिमंडळात आवाज उठवेन अशी भूमिका घेतली आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
कर्मचाऱ्यांना निलंबित केलं गेलं, निलंबित करतो असं सांगितलं आणि आवाच्य भाषा वगैरे असे वापरल्यानंतर ते टेन्शनमध्ये आले कर्मचारी. आणि त्यातलाच आमचा सहकारी करवीर पंचायत समितीमधले त्यांनी या कारणासाठी गुरव यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि त्या निषेधार्थ आम्ही सर्व काम बंद करून बेमुदत रजा देऊन आम्ही इथं बसलेलो आहे आणि त्यांना त्यांच्या ज्या मृत्यू झाला आमच्या सहकाऱ्यांचा त्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्व एकजुटीने इथं बसलेलो आहे आणि सर्व त्या त्या जे संबंधित सर्व जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी एवढी आमची इच्छा आहे.